Good morning friends. हे बघा विद्यार्थ्यांनो, मागच्या लेक्चरला आपण अनुवंशिकता किंवा त्याची काही सुरुवातीचे आपण पॉईंट्स बघत आहोत. रंगसूत्रे किंवा रंगमणी, अनुवंशिक तत्व, अनुवंशिक देणगी किंवा गुणसूत्रे, जनुके संबंधित मनोविकृती याचा आपण अभ्यास करतो. मागचा अर्धा काही पॉईंट्स मी रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम पुरुषाची आणि स्त्रीची कशी असते, मुलामुलींची, याच्याबद्दल मी काही माहिती सांगितली. आता आपण पुढचे पॉईंट्स त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत. हे बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पुरुष जनन संस्था आणि स्त्री जनन संस्था पाहिले. त्यामध्ये विकासाचा अनुवंशिक पाया काय असतो, झायगोट कसं तयार होतो किंवा पुरुष रेतपेशी आणि अंडपेशी स्त्री जनन पेशीमध्ये जेव्हा शिरते तेव्हा फलित तयार होऊन ते झायगोट तयार होत असतं. स्त्री पुरुष जनन संस्था आपण त्यामध्ये बघितलं, पुरुष प्रजनन संस्था बघत होतो आपण. त्यामध्ये या सगळ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं पुरुषाचे अंडाशय, वृषण, वीर्यकोश, पुरुष ग्रंथी, शिश्न, स्त्री प्रजनन संस्था, गर्भाशय, गर्भाशय असतं. त्यामध्ये गर्भाशयाच्या खालच्या भागास ग्रीवा असे म्हणतात. त्याची लांबी 2.5 हे असते. गर्भाशय आतील आवरणांनी भरलेलं असतं आणि बाळ जन्म घेतं तेव्हा गर्भाशय आकुंचन प्रसरण पावत असतं. अंडग्रंथी किंवा डिंबग्रंथी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे होतं. बाकीचं जे काही आहे तुम्ही त्याच्यामध्ये PDF जेव्हा सेंड केली जाईल त्याच्यामध्ये डिटेल्स वाचू शकता. गर्भाशय नलिका, गर्भाशयापासून अंडाशयापर्यंत दोन्ही बाजूने असणारी जी गर्भाशय नलिका असते आणि त्याच्याचमध्ये जो काही चिकट द्राव असतो तो गर्भाशयाकडे आकुंचना प्रसारामुळे ते अंडाशय जे काही शुक्राणू असतात ते नलिकेत ते ओढले जातात योनिमार्गा मार्फत. ओके. ओके. आता स्त्री योनी जननेंद्रिय याचा जो काही आहे की स्त्री जे काही आहे मूत्रमार्ग किंवा स्त्री योनी एकच ते वेगवेगळे दोन छिद्र असतात. त्याच्यामध्ये एक योनिलिंग आणि एक मूत्रमार्ग त्याच्यामध्ये असतो. ओके. बाकीचं तुम्ही बाकीचं सगळ्या गोष्टींचं डिटेल्स त्याच्यामध्ये बघू शकता, वाचूनही तुम्हाला त्या गोष्टी तिथे समजून जातील. ओके. आता दोन याच्यामध्ये रंगसूत्र आणि रंगमणी बघूया. यामध्ये ज्या काही जनन कार्यक्षमता आहे की स्त्री लैंगिक पेशीला अंडपेशी आणि पुरुष लैंगिक पेशीला रेतपेशी असं म्हटलं जातं. या दोघींची आकृती अंडपेशी आणि रेतपेशी या एकत्र येत असतात.
रेतपेशी, जसं काही रेतपेशी डोके, मान, शेपूट असते, ती जेव्हा शिश्नातून बाहेर पडते तेव्हा लाखोनी रेतपेशी त्या बाहेर पडत असतात आणि ती रेतपेशी एक अंडपेशीमध्ये गोलाकार असते, ती मध्ये टोक घालण्याचं तिथं काम करत असते. त्या अंडपेशीमध्ये जर शुक्राणू शिरला एक 24 तासामध्ये तो हे होत असतो. 28 दिवसांनी मासिक स्रावाद्वारे तो शरीराबाहेर टाकला जात असतो. आता स्त्री पुरुषांमध्ये जनन पेशीमध्ये जे काही साम्य आहे, प्रत्येक परिपक्व जननपेशीमध्ये 23 रंगसूत्र असतात. मातेकडचे 23 रंगसूत्र आणि पुरुषाकडचे 23 रंगसूत्र. प्रत्येक रंगसूत्रात किती मणी असतात? 3000 रंगमणी असतात किंवा जीन्स असतात. ती त्याची जनुकांची माळच असते. हे बघा, हे रंगमणी आईवडिलांकडून अर्भकाला मिळत असतात. 25,000 रंगमणी असतात, त्याच्यामध्ये 46 रंगसूत्र, 23 रंगसूत्राच्या जोड्या, एक मानवी पेशी. आता गर्भधारणेच्या माणसाचा जोड्याचा 23 जोड्या असा एकूण ते रंगसूत्र किती तयार होतात? 46 रंगसूत्र. आणि सर्व रंगमण्यांमध्ये DNA deoxyribonucleic acid हा विशिष्ट तिथं क्रम असतो आणि 46 रंगसूत्रांमध्ये विशिष्ट क्रमाने विशिष्ट ठिकाणी ही जोडी तिथं मांडलेली असते. बरोबर आहे. म्हणजे 23व्या ह्या फलित पेशीमध्ये एक होतं, एक रंगसूत्र मातेचं आणि दुसरे रंगसूत्र पित्याचं असं त्याच्यामध्ये तयार होत असे. स्त्री पुरुष जननपेशीमध्ये दोन महत्त्वाचे फरक आहेत ते बघा. परिपक्व अंडपेशीमध्ये 23 रंगसूत्रे असतात. परिपक्व रक्तपेशीमध्ये 22 समान आणि एक विषम रंगसूत्र असतं आणि जे विषम रंगसूत्र असतं ते लिंगनिश्चितीच्यामध्ये कामात येत असतं. बरोबर आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जी लिंगनिश्चिती जी काही असते ती मातेकडून होत नाही, तर ती पुरुषाकडून तिथं होत असते, हे तिथं लक्षात घ्या. आता नवीन मानव तयार होण्यासाठी येण्यासाठी जी तयारीची किंवा जी शंका असते त्याच्यामध्ये म्हणजे जो काही आज समाज किंवा माते याच्यामधून जो काही दोष आज प्रत्येक समाजामध्ये मातेला किंवा तू मुलगीच जन्माला घातली, पण आता नवीन याच्यानुसार बरेच जण हे करतात, पण जो काही सर्वस्वी जन्म घालणारा जो काही असतो तो पुरुषच जबाबदार असतो लिंगनिश्चितीमध्ये, मुलगा होणार की मुलगी. एक्स जे काही आपण म्हणतो ना की XY chromosome, okay, X chromosome आणि वाय हे क्रोमोझोम ते त्याच्यामध्ये असतं. ओके, आता नवीन मानव तयार होण्यासाठी पुरुष जननपेशीमध्ये अंडपेशी, अंडाशय पुटका, ज्या एका फटकातून एका अंडाशयातून 4 ते 5 पुटके तिथून बाहेर होतात. जीवनभरातून 400-500 पुटके परिपक्व होत असतात, बाकीचे तिथं नष्ट होत असतात. म्हणजे जेव्हा मासिक पाळीचे चक्र 28 दिवसाचे असते तेव्हा 5व्या दिवसापासून तर 23 दिवसापर्यंत हे विमोचन तयार होत असतं. फलन, फर्टिलायझेशन.
अंडाशयातून परिपक्व ही अंडपेशी व गर्भनलिकेतून फर्टिलायझेशन होत असतं. जेव्हा स्त्री पुरुष संभोगाच्या वेळेस रेतपेशी या गर्भाशयाच्या मुखाशी ठेवल्या जातात. हार्मोनच्या प्रबळ आकर्षणातून रेतपेशी गर्भाशय नलिकेत ओढल्या जात असतात आणि त्या स्नायूंच्या तालबद्ध हालचालीमुळे अंडपेशीवर पोहोचतात आणि आपोआप तो गर्भ हा तिथं काय होत असतो, अंडपेशीजवळ एक एक रेतपेशी, हे बघा रेतपेशी आणि अंडपेशी बघा, ही अंडपेशी आहे, रेतपेशी कशी आहे. या अंडपेशीमध्ये बघा किती शुक्राणू आहेत, पण जो शुक्राणूमध्ये शिरल तो काय होत असतो, तेव्हा त्याला तेव्हाच 1-2 तासामध्ये ती गर्भधारणा तिथं होत असते. स्त्री पुरुषाच्या संभोग प्रक्रियेनंतर जवळजवळ 12 ते 36 तासापर्यंत फलन हे तिथं होत असते आणि फलन प्रक्रियेमध्ये अंडपेशी ही रेतपेशीमध्ये विलीन होत असते आणि जेव्हा फलन होतं आपोआप त्या पेशी केंद्रक पेशी विभाजन तिथं तयार होतं आहे आणि जर एखाद्या एका टप्प्यात जर दोष निर्माण झाला तर आपोआप गर्भधारणाच होत नाही, हे लक्षात घ्या. आता याच्यामध्ये बघा अनुवंशिक तत्व आहेत. काय म्हटलेले? अनुवंशिक तत्व. केंद्रकातील सर्वात लांब धाग्यासारखे असणारे गुणसूत्र व गुणसूत्रांवर व संपूर्ण शरीराची रचना व कार्य हे जे काही आहे ते डिऑक्सोन्यूक्लिक ॲसिड हे आहे, ते DNA हे तिथं त्याच्यामध्ये आम्ल हे तिथं मोठ्या प्रमाणात आहे. हे नव्हे तरी निसर्गातील अजब रसायन आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्याचमध्ये अवयवांच्या रचनेमध्ये किंवा शरीरपट्टीमध्ये जास्तीत जास्त DNA हे जीन्स मोठ्या प्रमाणात तिथं काय करत असतं, काम हे करत असतं. बरोबर आहे. आता यामध्ये बघा DNAच्या ज्या काही आहे जास्तीत जास्त DNAच्या भाषेमध्ये संख्या फार 4 आहे. 4 प्रकारच्या ज्या काही ॲसिड किंवा त्या आहे त्यामध्ये तिथं वेगवेगळ्या प्रकारे तिथं काय होतं, टीम किंवा टीम मॅट ह्या प्रकारच्या जोड्या तिथं रंगसूत्राच्या तिथं जोड्या तिथं निर्माण होत असतात DNA मार्फत. बरोबर आहे. जवळजवळ 1956 साली इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक पेशीचे अध्ययन केल्यानंतर लक्षात आलं की पुरुषाच्या शुक्रपेशी स्पर्म आणि अंडपेशीमध्ये ओव्हम हे 23 रंगसूत्र असतात आणि प्रजनन होताना शुक्रपेशी आणि अंडपेशी याचे मिलन हे तिथं होत असतं आणि त्याच्या रंगसूत्राच्या 46 जोड्या तिथं तयार होत असतात. संख्या पुन्हा होते आणि 23 जोड्या तिथं तयार होत असतात. असं हे रंगसूत्राच्या याच्यामध्ये आपल्याला दिसलेलं आहे. बरोबर आहे. आता गर्भधारणा होते तेव्हा आपण म्हणतो की एक अनुवंशिक देणगी आहे. त्याच्यामध्ये आपण म्हणतो की वडिलांकडून काही आजी आजोबांकडून समागमाच्या वेळी जे काही निम्मी रंगसूत्र जे काही असतात आई वडिलांचे आजी आजोबांचे, हे सगळं एकत्र तिथं काय होत असतात, तयार होतात, हे लक्षात घ्या. बरोबर आहे.
असं आहे. माता पित्यांच्या गर्भधारणेपासून म्हणजे रंगसूत्र एकाच ठिकाणचे तिथं नसतात ते की नुसते आई वडिलांनी मागच्या कधी कधी साधं उदाहरण बघा, तुम्हाला एक सांगते की मग पूर्वीच्या काळी जर कोणी आजी आजोबांचे जर केस असे करली असतील तर ते पुढच्या अपत्यामध्ये होतं. पण आईवडिलांचे जर नसतील किंवा कलरमध्ये बघा, आईवडील पूर्ण काळ्या रंगाचे असतील पण मग मागच्या पिढीमध्ये कोणी गोरं असेल तर आपोआप त्यांच्यामध्ये पण होता. म्हणजे बघा, जी जननिकता किंवा जननमालिका आहे ती खूप दिवसेंदिवस किंवा डोळ्याचा रंग असो किंवा डोळ्याचा रंग, चेहऱ्याचा रंग हे मोठ्या प्रमाणात तिथं हे होत असतात. म्हणजे रंगसूत्र जे काही आहेत, करडे डोळे असो किंवा काही असो, त्या प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डॉमिनन्स, म्हणजे आपण म्हणतो की जे जीन्स प्रभावी जीन्स असतात ते अपत्यामध्ये पटकन उतरतात आणि जे अप्रभावी जीन्स असतात ते उतरत नाही. जर आईचे डोळे घारे असतील, जर आईचं जर जीन्स हे प्रभावी असेल तर ते आपोआप अपत्यामध्ये तिथं होतं. जे जीन्स प्रभावी असेल तेच अपत्यामध्ये तिथं उतरत असतं, हे लक्षात घ्या. ओके. आता अनुवंशिकतेने व्यक्तीला विकासाला मर्यादा घातलेली आहे, त्यामुळे व्यक्तीला अनुवंशिकता योगायोगाने मिळते. माता पित्याकडून किंवा येणाऱ्या रंगसूत्रावर कोणतेच नियंत्रण ठेवता येत नाही. आता याच्यामध्ये बघा, रंगसूत्र आणि दोष. आता रंगसूत्र आणि जेव्हा आपण म्हणतो की वैकासिक मानसशास्त्र झालं किंवा ॲबनॉर्मल सायकोलॉजी झालं की काही रंगसूत्रांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या दोष तिथं निर्माण होतात, त्यामुळे मानसिक विकृती या मोठ्या प्रमाणात निर्माण होतात. एक्स रंगसूत्र एक्स या किरणांचा प्रभाव, आम्ल पदार्थांचा परिणाम, मतिमंदत्व, 23व्या रंगसूत्रातील जो टर्नर सिंड्रोम याच्यामुळे सुद्धा मतिमंदत्व तिथं निर्माण होत असतं. अतिरिक्त रंग 13व्या रंगसूत्रामध्ये XX हे रंगसूत्र जर त्रिकूट असेल किंवा 18व्या रंगसूत्रामध्ये किंवा 21व्या रंगसूत्रामध्ये असेल तर डाऊन सिंड्रोम नावाचा, मंगोल नावाचा मतिमंदत्व तिथं निर्माण होत असते. प्रत्येक जीन्स विशिष्ट गुणाच्या प्रगतीसाठी किंवा जबाबदार असते किंवा बुद्धिमत्ता, धावण्याची गती असो, ह्या सगळ्या घटकांचा तिथं अभ्यास आपल्याला तिथं हे करत असतो. जे जीन्स चांगले प्रभावी असतात ते त्या वर्तनामध्ये चांगले उतरतात. एखादा जर दुर्बल जीन्स असेल, जर उतरला तर तो ती परिस्थिती किंवा त्याच गोष्टी तिथं अवलंबून राहत असतात. प्रभावी आणि अप्रभावी जो पॉईंट्स याच्यामध्ये त्यांनी सांगितले की टक्कल, अल्बिझियम, हिमोफिलिया, हॅटिंग्टनचा आजार हे जे काय आहे, त्वचाहीन होणे, क्रिडुशा सिंड्रोम या 5व्या रंगसूत्रामध्ये जे काही रंगसूत्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा पाचव्या रंगसूत्रातील जे काही आपण म्हणतो दुर्बल जीन्स आहे, आपण म्हणतो की ते मुलं असं मांजरासारखं ओरडतं किंवा रडतं किंवा PKU आम्ल, हे असे बघा. म्हणजे विद्यार्थ्यांनो, जे अनुवंशिकता पाया आहे, प्रत्येक याचा घटक खूप शॉर्टमध्ये 15 मिनटामध्ये एवढं सिलेबस कवर करणं, आपण म्हणतो की एवढं प्रत्येक पॉईंट्स रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम स्त्री आणि पुरुषाची हे सांगणं किंवा त्याच्यामध्ये रंगसूत्रांचे जीन्स हे खूप आहे. याच्या मी PDF file तुम्हाला सेंड करेल आणि मग तुम्ही त्याचं बाकीचं तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करा आणि ते हे व्हिडिओ ऐका आणि मग बाकीचं नंतरून तुम्ही त्याचं. Thank you. थांबूया इथं. आता पुढच्या लेक्चरला पुढचा पॉईंट.